ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर एक साईनाथवाडी येथे सालाबादाप्रमाणे दत्त जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्त जयंतीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साईनाथवाडी ऐरोली येथे दत्त जयंती मोठ्या भक्तिभावाने भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते व समाजसेवक साहिल चौगुले तसेच देविदास चौगुले प्रतिष्ठानच्या माध्यमातून साईनाथवाडी येथे दत्त जयंती निमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दत्त जयंती निमित्त महिलांनी पाळणा गीत गाऊन तसेच देविदास चौगुले व इतर कुटुंब तसेच महिला व पुरुष यांनी भक्तिभावाने दत्तांची आरती केली. दत्त भक्तांनी मोठ्या संख्येने रांगेत उभे राहून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच यावेळी शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी देखील उपस्थिती दर्शवली. तसेच मंदिरात दत्तांचे दर्शन घेतले. यावेळी प्रभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपादवल्लभ.
सर्वात प्रथम तर मी सर्वांना दत्त जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा देईन. अं, तुम्ही बघू शकता, गेल्या अठरा वर्ष झाले आम्ही दत्त जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साईनाथवाडी इथं पार पाडतो आणि प्रत्येक वर्षी लोकांची, ब- दत्तगुरूंच्या भक्तांची गर्दी वाढतच जाते. गेल्या वर्षी आम्हाला वाटतं साधारण आम्ही साडेतीन ते चार हजार लोकांची जेवणाची व्यवस्था केली होती, बट याच ठिकाणी आज आम्ही त्याच अं, आकड्याची डबल म्हणजे आठ एक हजार लोकांची जेवणाची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केली. व्यतिरिक्त आमचे देवदास चौगले प्रतिष्ठान माध्यमातून माध्यमातून अ, अनेक आध्यात्मिक उपक्रम आम्ही वेळोवेळी राबवत असतो.